काका, तुम्ही मतदान कोणाला करणार?
यावर्षी भाजप.
बरं, नकुल दादा भाजपचे एकूण उमेदवार आहेत, मग नकुल दादांना मतदान करणार?
त्यांनाच आम्ही मतदान करणार, आमचं गावच त्यांना दत्तक दिलं.
त्यांना करणार?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
कंकरवाडी.
कंकरवाडीतले सगळे लोक समजा मतदान नकुल दादाला करणार?
वडिलापासून आमचं गाव त्यांच्याकडेच असतं.
नकुल दादांना कामं केले का तुमचे?
आता पहिले अनंतरावने केले, आता नकुल दादा कोण राहिले?
काका, मतदान कोणाला करणार?
नकुल भैया देशमुख.
नकुल दादांना का?
नकुल दादा युवा चेहरा आहे आणि बरेचसे कामं त्यांनी रिसोडमध्ये केलेले आहेत आणि आजूबाजूचा दांडगा संपर्क आहे, त्याच्यामुळं आम्हाला नकुल दादालाच मतदान करणं स्वाभाविक आहे.
बरं, मागील आमदाराकडून तुमचे काही कामं झाले का?
मागील आमदाराकडून कामं झाले, पण जसे व्हायला पाहिजेच हो तसे कामं झाले नाही. जवळपास त्यांच्या घराण्यामध्ये 45 वर्षापासून सत्ता आहे, वडील, आजोबा आणि तिसरी टर्म त्यांची आहे सुद्धा. पण ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाले नाही ना. एका गटाचे कामं दुसऱ्या गटाचे कामं नाही. माझं म्हणणं कसं आहे की बा जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, अमूल्य मत देऊन सार्वजनिक काम करण्यासाठी दिलंय, एकतर्फी बाजू धरून काम करण्यासाठी नाही दिले. कारण ते आहे त्याचं.
बरं, तालुक्यामध्ये चर्चा कोणाची आहे सध्या, नकुल दादा का अमित दादा?
नकुल दादा.